अहिल्यानगर येथे राजेंद्र पडोळे यांच्या संकल्पनेतून नवीन टिळक रोड येथील द टी हाऊस या दालनात दररोज येणाऱ्या ग्राहकांना लकी ड्रॉचे कुपन मोफत देण्यात येते. कमीत कमी 10 रुपयाची खरेदी करणाऱ्या ग्राहकांना हे कुपन देण्यात येते. प्रत्येक महिन्याला लकी ड्रॉची सोडत काढण्यात येते. ग्राहकांनी द टी हाऊस या संकल्पनेला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे. प्रथमच चहा नाश्त्याच्या हॉटेलमध्ये अशा पद्धतीने बक्षीस देऊन ग्राहकांना प्रोत्साहन देण्यात येते. द टी हाऊसचे संचालक राजेंद्र पडोळे यांच्या संकल्पनेतून ही योजना ग्राहकांना देण्यात आली आहे. द टी हाऊस हे दालन छोट्या कंपनीप्रमाणे चालवत असल्याने ग्राहकांचे स्वागत करणे, ग्राहकांना दर्जेदार, स्वादिष्ट व रुचकर नाश्त्याचे व्यवस्था करणे हे आमचे कर्तव्य आहे. द टी हाऊस येथे आलेले ग्राहक आमच्याशी जोडले जातात. ग्राहकांच्या सेवेसाठी गावरान तुपातील चपाती व चहा, आरोग्यदायी आलू पराठा, मेथी पराठा, व्हेज पराठा येथे उपलब्ध आहे, असे द टी हाऊसचे संचालक राजेंद्र पडोळे यांनी सांगितले आहे.
द टी हाऊस या कंपनीच्या वतीने ह्या 1 एप्रिलला लकी विजेत्यांचे आपण ग्रुपमध्ये नावं डिक्लेअर केले. त्याच्याप्रमाणे आज हे सर्व लकी विजेते आज इथं उपस्थित आहेत. आपल्या कंपनीची संकल्पना आहे किंवा आपल्या ग्राहकांना आमच्या आउटलेटमधून त्यांनी 10 रुपयाची जरी वस्तू खरेदी केली तरी आम्ही सुद्धा त्यांना प्रत्येकाला कुपन देत असतो.
मेरा नाम मनीषा यादव है. आज मुझे यहाँ पे एक गिफ्ट प्राप्त हुआ है, वो मुझे बहुत पसंद आया क्योंकि मैंने आज यहाँ पे पहली बार गिफ्ट प्राप्त की हूँ. ऐसा मुझे कभी भी किसी भी होटल में गिफ्ट नहीं प्राप्त हुआ. आज मुझे यहाँ पे पहली बार प्राप्त हुआ है गिफ्ट. भगवान करे माता रानी की दुआ से हमेशा ये होटल तरक्की की ओर जाए और माता रानी सब पे कृपा बनाए. धन्यवाद.
माझं नाव लाला शेख, श्रीगोंदा कोरेगाव येथील रहिवासी असून माझ्या दैनंदिन जीवनामध्ये अनेक हॉटेल, अनेक चहाचे स्टॉल असतील, तिथे आम्ही अनेक वेळा गेलो, पण टी हाऊसच्या माध्यमातून हे जे काय लकी ड्रॉ झाला आणि याच्या माध्यमातून आम्हाला जे काय बक्षीस फुलाची पाकळी भेटली, आत्तापर्यंतच्या जीवनामध्ये कुठल्याही मोठ्या रेस्टॉरंटमध्ये देखील कसलीही बक्षिसाची स्कीम नसताना एवढ्या छोट्याशा टी हाऊसच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी बक्षीस मिळालेलं आहे. याचा आम्हाला खूप आनंद होत आहे आणि या बक्षीस मिळालेले आम्ही टी हाऊसचे आभार मानतो.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अमोल भांबरकर, नगर. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.